स्वागत करायचं आहे. मनोज दादा तुम आगे बढ़ो,
आणि आपल्या सर्वांचा खऱ्या अर्थाने कराड उत्तरचा श्वास आदरणीय आमदार manojdada ghorpade यांचं आगमन.
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
एकदा पुकार देऊया. एकच वादा, एकच वादा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. कराड उत्तरच्या इतिहासाचा शिल्पकार, तुम्हाला सर्वांचा लाडका, खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा, कष्टकऱ्याचा आणि घाम गाळणाऱ्या सर्वसामान्यांचा आमदार आदरणीय आमदार manojdada ghorpade, एकदा जोरदार टाळी दादांच्यासाठी. धन्यवाद. अखंड स्थितीचा श्रीदारू श्रीमंत योगी, हिंदवी स्वराज्य संस्थापक, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे तू. अखंड विश्वाला अभिमानानं, सन्मानानं, ताटमानानं जगायला शिकवणारं, संपूर्ण महाराष्ट्राचंच नव्हे तर अखंड हिंदुस्थानचं प्रेरणास्थान शिवप्रभूंचे आशीर्वाद घेतले जात आहेत. आणि खऱ्या अर्थाने या साताऱ्याच्या ऐतिहासिक राहून तुम्हा सर्वांचे लाडके नेते, अर्थातच या कराड उत्तरचे दमदार आमदार आदरणीय आमदार manojdada ghorpade आणि सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते शिवप्रभू प्रतिमेचं प्रतिमा पूजन. मान्यवरांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांचीच मंचावर उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा शब्दसुमनाने स्वागत करतोय. सन्माननीय चंद्रकांत पाटील तात्या आपण उपस्थित झालात. अधिकराव साळुंखे, विष्णुपंत साळुंखे, नागठाणेकर मंडळी उपस्थित आहेत. प्रतापराव सूर्यवंशी, सन्माननीय विकास अण्णा कारंडे बनवडी, धीरजराव भोसले वाघेश्वर या सर्व मंडळींना विनंती आपण मंचावरती. सन्माननीय विजयराव सूर्यवंशी, चेअरमन नाईकबा पाणी पुरवठा संस्था बेलदरे या मान्यवरांना विनंती आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. आपण मंचावरती या. आता बोलणार आहे ना? तत्पूर्वी आदरणीय विनायकजी भोसले मान्यवरांना विनंती आपण आपलं प्रास्ताविक पूर्ण करणार आहात. त्याच्या अगोदर.
करून त्या शेतकऱ्यांची जमीन अधिग्रहण करून त्या लोकांच्या खात्यावर पैसे जमा करून पंधराव्या दिवशी ह्या आरफळ कालव्यामध्ये ह्या मसूरच्या पाठीमागं पाणी पंधराव्या दिवशी आणलं होतं, पायपा जोडून तिथं. ही खरी तर कामाची पद्धत आहे. आणि आपल्याला जर कामाचा माणूस पाहिजे असेल तर आपल्याला पुन्हा.
आपण मंडळींनीच मला विचारलं होतं की आज आपण आमदार झालात, एका शेतकऱ्याच्या मुलाला या ठिकाणी कराड उत्तरचं आमदार कराड उत्तरच्या जनतेने केलं, परंतु सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत आपली भूमिका काय? तर मी त्याच वेळेला सांगितलं होतं की मी सह्याद्रीच्या सर्व सभासदांचा मेळावा या ठिकाणी घेईन आणि त्यामध्ये सभासदांना विचारेन की आज जो काय चाललेला जो काही कारभार आहे हा कारभार आपल्याला पसंत आहे का?
आणि जर तो पसंत नसेल तर या ठिकाणी शंभर टक्के सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची आम्ही निवडणूक लढवणार. आणि आज या ठिकाणी मी सभासदांचं मत घेण्यासाठी, मत विचारण्यासाठी आज हा मेळावा या ठिकाणी घेतलेला आहे. या ठिकाणी सर्व Balasaheb patil जे आज चेअरमन आहे या त्यांच्या विरोधातील सर्व शक्ती आज या ठिकाणी आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि आज आम्ही निर्णय घेणार आहे की या ठिकाणी हा कारखाना कशा पद्धतीनं आपण पुढे लढायचा. आणि ज्या पद्धतीनं जे काही मी सांगितलं की या कारखान्याचा चेअरमनसुद्धा या ठिकाणी सर्वसामान्य सभासदाचा मुलगाच या ठिकाणी त्यांचे सर्व सभासद करतील. या ठिकाणी व्हाईस चेअरमनसुद्धा सर्वसामान्य सभासदांचा मुलगा असेल. आणि यामध्ये पुन्हा एकदा सांगतो की माझ्या घरातील या इलेक्शनमध्ये कोणीही उभं नसणार.
दादा, काय सांगाल की कारखान्याच्या आता अ, आहे, ज्यांची सत्ता आहे त्यांच्या विरोधात वेगळे मेळावा घेतोय, सभासदांच्या हितासाठी काम करतोय, हे सगळे तुम्ही एकत्र येणार आहात का?
अर्ज भराय एकत्र येणार.
कारण आता पाच दिवस राहिले.
बेसिकली जर आज आपण बघितलं तर विधानसभेच्या इलेक्शनच्या अगोदर सुद्धा अशाच पद्धतीचा माहोल होता. समोरच्या पार्टीला असं वाटत होतं की या ठिकाणी इलेक्शन दुरंगी होणार, तिरंगी होणार, चौरंगी होणार, ते त्याच गोष्टीत ते मशगूल होते. आज सुद्धा कारखान्याला आम्ही ज्यावेळेला पुढं जाऊ त्यावेळेला सगळे एकत्र येऊन या ठिकाणी ताकदीनं समोर जाऊ आणि शंभर टक्के जे आत्ताच्या चेअरमन आहे त्यांना शंभर टक्के माजी चेअरमन करू. ज्या पद्धतीनं आमदारांना माजी आमदार केलेलं आहे त्याच पद्धतीची स्ट्रॅटेजी या ठिकाणी असणार. आज या ठिकाणी मी तिथे सभा घेतली, या ठिकाणी आदरणीय योगीजींची सभा झाली होती आणि इथं विजयाचं हे ग्राउंड आहे आणि ह्या ग्राउंडवरच आज आम्ही हा मेळावा घेतो. त्यामुळं शंभर टक्के विजय आमचाच असणार.
कराड बाजार समितीचंच पॅटर्न दिसणार का आणि अर्ज कधी भरणार?
कराड बाजार समितीचाच पॅटर्न दिसणार. आता तीन ते पाच तारीख आता फक्त राहिलेले, तीन दिवस अर्ज भरण्याचे. येणाऱ्या तीन पाच दिवसामध्ये आम्ही ते नियोजन केलेलं आहे, त्या ठिकाणी आम्ही ते सगळ्याच्या आधी करू.